आज आपण करणार आहोत आल्यापासून पौष्टिक अशी वडी. इथं आले स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते स्वच्छपैकी पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने याचे आल्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. जेवढे बारीक होता होईल तेवढे तुकडे करून घ्यायचे आल्याचे. आल्याचे तुकडे केल्यानंतर यात पाणी बिलकुल टाकायचं नाही. त्यानंतर ते मिक्सरमध्ये घालायचे आणि पाणी न घालता बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. इथं पहा, चाकूच्या सहाय्याने आल्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आल्याचे तुकडे मिक्सरमध्ये घातलेले आहेत. आता हे बिन पाणी घालता याला झाकण लावून बारीक असे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेले आहे. बिन पाणी घालता वाटायचं आहे, आज वाटायचं आहे. अशा प्रकारे हे आलं वाटून झालेलं आहे. एवढा गूळ घेतलेला आहे आल्याच्या वडीत घालण्यासाठी. आल्यापेक्षा गूळ थोडा जास्त घालायचा आहे, कारण आलं तिखट असतं म्हणून. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकताय. साखर खाणं आरोग्यासाठी चांगलं नाही, त्यामुळं मी गूळ घालत आहे इथं. आणि आल्यापेक्षा गूळ जरा जास्तच घालायचा आहे याच्यामध्ये. आता या मिक्सरमध्ये गूळ आणि आलं घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण टोपण घालून बारीक करून घेऊ. थंडीमध्ये गूळसुद्धा फायदेशीर आहे. गुळ मुळात गुळात आयर्न असते म्हणून गूळ घातलेला आहे. गुळामुळे हिमोग्लोबिन पण वाढतं आणि शरीरातील ऊर्जा पण वाढते. आता हे बऱ्यापैकी मिश्रण पातळ झालेलं आहे. असं होतं, मुळातच आल्याला आणि गुळाला पाणी सुटतं. अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेलं आहे चांगलं मिक्सरमधून. आता या कढईत थोडं तूप घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमधील सर्व मिश्रण या कढईत ओतून घेऊ. बऱ्यापैकी ओतून झालेलं आहे मिश्रण कढईमध्ये. आता मिश्रण बऱ्यापैकी बारीक गॅसवर ठेवलेलं आहे आणि मिश्रण हे सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. मिश्रण बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. आता आता या स्टेपला यात वेलदोड्याची पूड घालून घेऊ.
वेलदोड्याची पावडर आहे, यात थोडीशी घालते आता आणि हे सगळं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. म्हणजे वेलदोड्याचा स्ला स्वादही लागेल याला. आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करू. आता हे हो होत आलेलं आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊ. असं ब बऱ्यापैकी घट्ट होत आलं आहे बघा. आता आता एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. यात आता हे आल्याचं मिश्रण घालू. आता हे सर्व मिश्रण या तूप लावलेल्या प्लेटमध्ये वतून घेऊ. आता हे व्यवस्थित थापून घेऊ, चमच्यानं एकसारखे करून घेऊ. आता असे झालेले आहेत बघा, व्यवस्थित मिश्रण तापलेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं गार होऊ द्यायचं. गार म्हणजे अगदीच गार नाही, किंचित थोडंसं कोमट असताना याच्या वड्या पाडायच्या आहेत मिश्रणाच्या या. आता हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालं आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊ. चाकूच्या साहाय्याने प्रथम उभे वड्या कट करून घेऊ आणि त्यानंतर आडव्या अशा वड्या कट करून घेऊ.
ते अगदी बारीक वड्या करून घ्यायच्या आहेत आणि खाताना ते बरे पडतील.
आता आडव्या वड्या कट करत आहे पहा. आता इथं वड्या पडून झालेल्या आहेत मस्तपैकी, बघू शकताय तुम्ही. आता ह्या थोड्या वेळानं गार झाल्यावर मी दाखवते तुम्हाला कशा वड्या पडल्या आहेत याच्या. अशा प्रकारे इथं तयार झालेली आहे आपली आलेपाक वडी किंवा गोळे म्हणू शकताय तुम्ही. एक गोळी किंवा वडी खाल्ली तरी सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. ही वडी एक खावा, एक वडी खाल्ली तरी चालेल. आंबट गोड अशी आहे वडी किंवा गोळी. अशा प्रकारे वड्या करून ठेवलेल्या आहेत मी सर्दी खोकल्यासाठी. तुम्ही पण थंडीमध्ये ही रेसिपी नक्की जर नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
आमची अन्वी बघा पापडी खात आहे इथं. हळूहळू खा.
अर्जुन, अर्जुन, अर्जुन.
हम्म.